नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून एक घोषणा करण्यात आलेली आहे. 21 ते 60 वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. तर नक्की काय आहे ही योजना, यामध्ये कोणकोणत्या महिलांना फायदा होणार आहे आणि ही योजना कधीपासून लागू होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ही एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता यामध्ये कोणाकोणाला फायदा होणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य शासनाची ही महत्त्वपूर्ण योजना चालू करण्यात येणार आहे. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात प्रति महिना 1500 रुपये जमा होणार आहे. यासाठी जी वयाची अट आहे ती 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना यामधून लाभ मिळणार आहे. यासाठी उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी असणाऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती जुलै 2024 पासून चालू होणार आहे. तर मित्रांनो, अशी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.